नागपूरमधील जरीपटका परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. लग्नात हिरे जडित अंगठ्या घालायचं स्वप्न पाहणाऱ्या महिला गृह कामगाराने तिच्या मालकिणीच्याच घरात चोरी केल्याची घटना उघडकीस आली असता पोलिसांनी आरोपी महिला आणि तिच्या प्रियकराला अटक केली असून चोरी केलेल्या दोन्ही मौल्यवान अंगठ्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. हिऱ्याच्या अंगठ्या घालून लग्न करण्याचं स्वप्न काहींना इतकं झपाटून टाकतं की त्यासाठी ते गुन्ह्याचं पाऊल उचलतात. मारिया सूर्यराव सुक्का, 30 वर्षाची महिला, पश्चिम बंगालची रहिवासी, सध्या नागपूरच्या विनायक नगरात राहून एका घरात गृह कामगार म्हणून काम करत होती. 18 मे रोजी नुपूर अग्रवाल यांच्या अनुपस्थितीत मारियाने त्यांच्या घरातून दोन मौल्यवान हिरे जडित अंगठ्या चोरल्या आणि विशेष बाब म्हणजे ती काही दिवसांपूर्वीच त्या अंगठ्यांचं कौतुक करत लग्नात अशाच अंगठ्या घालण्याची इच्छा बोलून दाखवत होती. 19 मे रोजी नुपूर परत आल्यावर अंगठ्या गायब असल्याचं लक्षात आलं. पोलिसांनी CCTV footage तपासलं आणि मारियाचा चोरी करतानाचा स्पष्ट पुरावा मिळाला, परंतु तोपर्यंत ती पळून गेली होती. तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने पोलिसांनी तिचा ठाव ठिकाणा शोधून काढला आणि पश्चिम बंगाल येथून तिला अटक करून नागपूरला आणलं. चौकशीत तिने कबूल केलं की त्या अंगठ्या तिने आपल्या प्रियकर पवन बडगुजर याला दिल्या होत्या. पोलिसांनी नाशिकला धाव घेत पवनलाही अटक केली आणि दोन्ही अंगठ्या हस्तगत केल्या असून आता पोलीस तपास करत आहेत की हे एक पूर्वनियोजित कट होता की संधीचा गैरवापर. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
आपल्याकडे जरीपटका पोलीस स्टेशनमध्ये एक 4 दिवसापूर्वी एक कंप्लेंट आली होती की घरात एक डायमंड रिंगची चोरी झालेली आहे, 2 डायमंड रिंगची, that is worth 9 lakh rupees. आणि त्यांचा संशय होता त्यांच्या घरात काम करणाऱ्या एका मेडवरती. तर जशी कंप्लेंट दाखल झाली, आपण तात्काळ त्याच्यावर ॲक्शन घेत ती जी मेड आहे तिचा जो ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवर दुसऱ्या राज्यात वेस्ट बेंगॉलमध्ये टीम रवाना केली आणि वेस्ट बेंगॉल पोलिसांच्या मदतीने आपल्या टीमने त्यांना ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर असं समजलं की त्या महिलेचा कोणी बॉयफ्रेंड आहे, त्याच्याकडे ठेवण्यासाठी दिलेले आहे. तात्काळ आपण दुसरी टीम रवाना केली आणि त्या मुलाला देखील ताब्यात घेतलं आणि संपूर्ण दोघं रिंग आपण रिकव्हर केलेले आहेत अगदी प्रॉम्प्टली. 9 लाखाचा मुद्देमाल आपल्याकडे आहे आणि त्याच्यामध्ये जरीपटका पोलिसांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. 2 आरोपी देखील आपण ताब्यात आहे.
या आरोपीची पार्श्वभूमी काही?
हे जे 2 आरोपी आहेत नाही, यांच्यावर कुठल्याही प्रकारचे मागचे गुन्हे दाखल नाही आहेत. आता ते जी एक आरोपी आहे तिच्या सांगण्यानुसार की तिचा बॉयफ्रेंड तिच्याकडून पैसे मागत होता, त्याच्या लालचमध्ये येऊन तिने ही चोरी केलेली आहे अशी प्राथमिक माहिती आहे, परंतु त्याच्यामध्ये सखोल माहिती आपण घेत आहोत.